आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी बालविकास प्रकल्प अधिकारी नीलम भूमकर, पंचायत समिती हवेली. आज आपण इथे 1 जानेवारी 2024 या दिवशी शौर्य दिन विजयस्तंभ मानवंदना कार्यक्रमाच्या निमित्ताने जिल्हा परिषद महिला व बालविकास विभागाअंतर्गत मार्फत आपण आज इथे हिरकणी कक्ष उभारलेला आहे. मुख्यतः हिरकणी कक्ष हा स्तनदा माता आणि बालकांसाठीचा आहे. तुम्ही बघू शकता की इथे हिरकणी कक्षाअंतर्गत आपण बाळकृष्ण कोपरा मुलांना खाऊसाठी, मुलांना जर काही गर्दीच्या ठिकाणी आल्यानंतर भूक लागली, तहान लागली किंवा आराम करण्याच्या दृष्टीने जर काही त्रास होत असेल उन्हाचा वगैरे, तर या ठिकाणी आराम करण्याच्या दृष्टीने आल्हाददायी वातावरण मिळवून देण्याचा आपण इथे हिरकणी कक्षाच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. हिरकणी कक्षामध्ये काल 31 डिसेंबरपासून आणि आज 1 जानेवारी रोजी स्तनदा माता येत आहे. स्तनदा मातांबरोबर लहान मुलं आहेत. ज्या महिला उन्हामध्ये फिरून किंवा इतर गर्दीच्या ठिकाणी त्यांना स्तनपान करता येत नाही आपल्या बाळाला, बाळाची चिडचिड होते, बाळाची रडरड होते, त्याला चक्कर येण्याची संभावना असते, अशा वेळी त्या माता बाळाला घेऊन येत आहेत. इथे बसून आरामदायी वातावरणामध्ये आपल्या बाळाला स्तनपान करत आहेत. स्तनपान झाल्यानंतर ना आपण बाळाच्या मेंदूच्या वाढीच्या विकासाचे जे टप्पे आहेत, जो की आपण महिला व बालविकास विभागामार्फत आरंभ या उपक्रमामधून शिकवला जातो, त्याचं आपण मार्गदर्शन करत आहोत मातांना की कशा पद्धतीने आपण बाळाला आहार दिला पाहिजे, स्वच्छतेचं महत्त्व दिलं पाहिजे, लसीकरण कशा पद्धतीने दिलं पाहिजे, जेणेकरून आजचा बालक जर सुदृढ बालक असेल तर निश्चितच तो पुढे जाऊन देशाचा सुजाण नागरिक बनेल. अशा पद्धतीने आपण अरेंजमेंट केलेली आहे. इथे मुलांना खेळणी साहित्य उपलब्ध करून दिलेले आहे, स्वच्छता किट आहे, फर्स्ट एड आहे आणि खाऊचं देखील उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे.
प्राथमिक बालविकास योजनेच्या वतीने आज इथे या ठिकाणी शौर्य दिनाच्या वतीने 2 दिवसाचा महाकार्यक्रम चालू आहे. या अंतर्गत आमच्या महिला बाल कल्याणच्या विभागाच्या वतीने स्तनदा मातांसाठी आम्ही फिडिंग रूम इथे तयार केलेले आहेत. 6 आम्ही छोटे छोटे इथे कॅम्प केलेले आहेत, ज्याच्यामध्ये स्तनदा माता तिच्या बाळाला योग्य आणि सुयोग्य पद्धतीने मार्गदर्शनाखाली स्तनपान करू शकते. तसेच जी लहान मुलं त्यांच्यासोबत आलीत मातांच्या, तर त्यांच्यासाठी खेळण्यासाठी आम्ही इथं विविध प्रकारचं साहित्य ठेवलेलं आहे. आणि हे सगळ्याचं नियोजन आमच्या पुणे जिल्हा परिषद महिला बाल कल्याण विभागाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. यासाठी आमच्या माननीय बालविकास प्रकल्प अधिकारी माननीय नीलम भूमकर मॅडम या हवेली प्रकल्पातून इथं इन्चार्ज आहेत. तसंच त्यासाठी आम्ही मावळ तालुका तसेच हवेली तालुका आणि खेड तालुका यांच्या वतीने सर्व पर्यवेक्षिका या कार्यक्रमाच्या अंतर्गत, शिबिरांतर्गत सगळ्यांना मार्गदर्शन करीत आहेत.
धन्यवाद.